Beed citizen live update.
Parbhani येथील मोर्चात अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी तसेच बीड जिल्ह्यातील लोकांना घरात घुसून मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध आज पहाटे बीड येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान जरांगे पाटील यांच्यासह इतरांविरुद्ध गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी ओबीसी समाज बांधव काल दुपारी दोन वाजल्यापासून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात ठाण मांडून होते. पहाटे तीन वाजेपर्यंत समाज बांधवांचा शिवाजीनगर ठाण्यात ठिय्या सुरूच होता. अखेर पहाटे मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. दरम्यान जरांगे पाटील यांच्याविरुद्ध अंबाजोगाई पोलीस ठाण्यातही गुन्हा दाखल झालाय. परळी, बीड आणि अंबाजोगाई, आता अंबाजोगाईमध्ये गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे. बीड येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात वीरेंद्रसिंह चंद्रकांतराव पाटील सानप यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी परभणी येथील मोर्चातील सभेत मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करून त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, वेळ आली तर परभणी आणि धाराशिव जिल्ह्यातील लोकांना आणून बीड जिल्ह्यातील लोकांना घरात घुसून मारण्याची धमकी दिल्याचं तक्रारीत म्हटलंय. त्या अनुषंगाने आज पहाटे मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करीत आहे.
करतोय ह्याचं उत्तर कोण देणार? ओबीसी समाज ऐकून घेतोय, शांत बसतोय, नको वादन करायला म्हणून. मराठा आमचा मोठा भाऊ आहे, आपल्याला नको वादन करायला, एका गुन्हा गोविंदाने राहतोय, तर आपण काय याच्यात वादविवाद करायचं म्हणून शांत बसतोय. याचं उत्तर द्यायचं कोणी? अहो कालची भाषा जी आहे, परवाची भाषा आहे परभणीमधली, दंडुके मोडूस्तोवर मारित असतो, इकून हे येईल तिकून ते येईल, घरात घुसून मारायचं, समाज असा आहे समाज तसा आहे. अरे बाबांनो, समाज कसा बी असू द्या, आम्ही आपल्या पोटा पाण्याला लागलो, नाही तर मग आम्ही पंधरा चौवेचाळीस एम एस तेवीस पंधरा चौवेचाळीस नावाची जुनी कमांडर काढली, चलो राजस्थान, आणि तिथं आम्ही टाकले बीड ते राजस्थान. पण आम्हाला अगोदर एक करावं लागणार, आमचं सगळं कुटुंब इथं ठेवावं लागेल, तिथं जाऊन आम्हाला अगोदर जमिनी बिमिनी बघावं लागतं, वाळू भेटत का कशा, हम वाळू वाळू से जाएंगे, चटनी भाकर खाएंगे और फिर उधर हम हमारा फिर उधर हम हमारा घर इधर सब बेच के बसाएंगे, फिर हमको उस थोड़ी संधि ये समाज देंगे तो हम उधर जाके बसाएंगे और उधर हम मनोज भैया को भी लेके जाएंगे और राजस्थान में भी हम उनको भांडण करने को लावेंगे. अरे हे दोन चार हे दोन तीन जण असे, एक जण असं चष्मा लावतो, अजय दादा तुमचा वादा, एक म्हणतो त्या धान्याला असा. अरे तुमच्या भा संविधानिक भाषा बोला. ह्या मला एक सांगा, इमानदारीने सांगा, आपण पोट मी एवढा पोटतडकीन बोलतोय, ह्या मी आता त्यांच्या मिमिक्री केली. अहो, मला एक इमानदारीने सांगा, ह्या भाषा संविधानिक आहेत का सांगा बरं? सुरेश धसची भाषा संविधानिक आहे का? मनोज जरांगेची भाषा संविधानिक आहे का? अहो, जितेंद्र आव्हाडला म्हणजे मनोज जरांगेला ज्या कार्यकर्त्यांनी फोन केलता त्याला माफी ना मा- मागायला लावला. त्या सुरेश धसाच्या विरोधात मी त्या सुरेश धसाला मतदान केलेलं आहे. त्या सुरे एक मिनिट, एक मिनिट, मला त्या सुरेश धसाच्या विरोधात मी दोन व्हिडिओ केले. मलाही समन्स आले, सगळ्या गोष्टी काय जे व्हायचे ते झाले, हो द्या, मला त्याचा फरक पडला नाही. मी लय जणांना चॅलेंज दिली, तुम्हाला जेवढ्याला दम आहे, म्हणलं मला माफी मागायची, तुम्हाला माफी मागायची ना पुण्यात या, आपण पुण्यात बघू काय ते. मला काय म्हणायचंय, सगळे ज्याने ते जे म्हणतात ना, ते काल गाणं म्हणून बघितलं, मला अटक करावं पुण्यात. आणि मी त्याच्या अगोदर सांगितलं होतं, मला भेटावं पुण्यात. पळा कुठं? अरे मला भेटावं पुण्यात, मला भेटा पुण्यात तुम्ही. इथं लय मोठे प्रकरण आहे. मी गुंडाचे नाव सुद्धा सांगू शकतो. आम माझ्या मतदारसंघातले ज्यांना कोणी पाळले पोस, अरे ह्या बीड मधल्या एका गुंडाचं नाव सुद्धा मी आता घेऊ शकतो. त्याला टिप्पर, त्याला स्कॉर्पिओ देणारे कोण येतं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या गुंडाला जो कुठे बी कोणत्या बारमध्ये बसला की रिव्हॉल्वरची फायरिंग करत होता, त्याचा शून्य किंमत आहे. त्याला स्कॉर्पिओ ते देणारा कोण होते? त्याला टिप्पर देणारे कोण होते? फुकटचे पोलीस स्टेशनमध्ये लावलेले टिप्पर देणारे कोण होते? हे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.